नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे. आज आम्ही जाणार आहोत देवगडला. तर तिथलं वातावरण, तिथलं शांत परिसर, मी ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
तर बघा, इथे आम्ही छान प्रकारे रेडी झालो होतो आणि प्रिशू आणि आदूसुद्धा तयार झालेल्या होत्या. आम्हाला घरी नेलपेंट लावायला टाईम नाही भेटला, त्यामुळे आम्ही असं गाडीत नेलपेंट लावली आणि इथून आमचा देवगडचा प्रवास सुरू झाला होता.
अध्यक्ष त्यांचं ठाकरे सारखं बोलून जमान नाही, लय वाद झाले.
देवगड समोर आहे आता. का तिथं हे झाड आहे, गार्डन आहे मोठं आणि तिथं हे पण आहे, जहाज आहे.
मग ते त्यांनी झालं, मग ते नाही म्हणले, पण ठाकरे चार तरी झालंय ना, यांच्या बाजूनच मतदान झालं. हो, ते घाबरत नाही त्यांना.
तुला बसायचं त्या जहाजीमध्ये बसायचं.
ते अध्यक्ष, म्हणजे अध्यक्ष कार केलं बोलून मेंबर.
अजून काय भेटतं तिथं? पेरू भेटते,
आईस्क्रीम भेटते,
आईस्क्रीम, सर्दी होईल.
सर्दी होईल. आणि बघा, आता आपण पोहोचलो आहोत पवित्र देवगडच्या प्रवेशद्वारावर. ही आहे भगवान Kisangiri महाराजांच्या देवगडची कमान, जिच्या पलीकडे सुरू होतं श्रद्धेचं आणि शांततेचं जग.
तर आत्ताच आलो आम्ही इथं आणि इथं वातावरण एवढं शांत आहे आणि स्वच्छता पण एवढी आहे, कुठंच काहीच घाण दिसत नाही. इथं एक काडीसुद्धा पडलेली दिसत नाही, एवढी स्वच्छता आहे इथं.
तर बघा मंडळी, काय सुंदर वातावरण आहे इथलं. ही चारी बाजूने नारळाची झाडं आणि त्या पाठीमागं असलेल्या लाईन मधल्या दुकाना खूपच छान दिसत होतं.
तुम्ही पहिली वेळेस आल्या का? हो. खाली बघा ना, किती छान आहे. बघा या दुकाना पण किती छान आहे इथं आणि खाली बघू शकता तुम्ही, एक सुद्धा काडी सुद्धा दिसत नाही खाली, एवढी स्वच्छता आहे.
एवढं स्वच्छ ठेवायचं कसं मॅनेज करत असतील ते काय माहिती. मंदिराचा एवढा मोठा परिसर, कान्याकोपऱ्यात सुद्धा काडी पडलेली दिसत नाही तिथे. खूप मोठा परिसर आहे तिथं, चारी बाजूने एकदम स्वच्छ होतं सगळीकडे.
झाडं पण किती छान आहे ना. हो. कटिंग पण पहा ना किती छान केलेली झाडांची.
मंदिरात जाण्या अगोदर सगळ्यांनी चप्पल काढल्या आणि प्रिशूने सुद्धा तिचे शूज काढले आणि त्यानंतर आम्ही इथे सगळ्यांनी हातपाय धुतले. हे ठिकाण पवित्र असल्यामुळे इथे शुद्ध राहणं महत्त्वाचं वाटतं. असं करताना एक वेगळी श्रद्धा जाणवते, जणू मन आणि शरीर दोन्ही सुद्धा शुद्ध होते. मंदिराच्या आतमध्ये एंट्री करण्याच्या अगोदर इथे सुद्धा खूप मोठी कमान आहे.
बघा मंडळी, आत तर एकदम शांत आहे, गर्दी फारशी नाहीये, त्यामुळे दर्शन घेणं खूप सोपं वाटतंय. आणि मंदिराच्या समोर ही छान गाय आहे, तर प्रिशूला खूप छान वाटत होतं हे बघून. आणि हे दोन हत्ती दिसताय ना, तर प्रिशू त्यांच्यापासून बाजूलाच जात नव्हती, त्यांनाच बघत बसली होती बराच वेळ. आणि नंतर आम्ही लाईनला लागलो.
आम्ही मंदिरामधून जाऊन आलो, पण तिथे फोटो आणि व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, त्यामुळे तिथला व्हिडिओ घेता नाही आला मला. त्याचं मंदिर आहे इकडं.
तिथे असे बरेच मंदिर होते छोटे छोटेले, तर आम्ही त्या सर्व मंदिरामध्ये एकदम छान प्रकारे दर्शन घेतलं.
हे कार्तिक स्वामीचं मंदिर आहे आणि मी पहिल्यांदाच कार्तिक स्वामींचं मंदिर पाहिलं आणि दर्शन पण घेतलं. तुम्ही घेतलेलं आहे आधी?
नाही.
बघितलेलं आहे का मंदिर?
नाही.
कुठंच नाही ना मंदिर जास्त?
हा, फर्स्ट टाइम बघू राहिलो.
हां, चाललो हा, चल मग लवकर, चल लवकर प्रिशू. बाय बाय, चल मग. आता समोर किसनगिरी महाराजांच्या समाधीचं मंदिर आहे, तर आम्ही तिकडे चाललो दर्शन घेण्यासाठी.
हे ठिकाण प्रसिद्ध आहे Kisangiri महाराजांच्या समाधी स्थानासाठी. त्यांची शुद्ध साधना आणि भक्तीसाठीचा जीवन प्रवास खूप प्रेरणादायी आहे. बघा मंडळी, त्यांचं इथे किती छान सामान ठेवलेलं आहे. फुले, प्रसाद, दिवे आणि पुस्तकं. भक्तांना त्यांच्या दर्शनाबरोबर हे सगळं अनुभवायला मिळतं.
प्रिशू चाल लवकर, आम्ही चाललो समोर. प्रिशूला खूप मजा वाटते इथं. आणि इथं खाली वाळू टाकलेली आणि चप्पल पण घातलेली नाही आणि पायामध्ये खडे टोचते थोडे. तुम्हाला टोचते? <laughs> मी जेव्हा 8वीला का 9वीला होते तेव्हा आली ती आमची इथं ट्रिप शाळेची. आणि आज आलो आम्ही इथं. समोर खूप मोठं समुद्र आहे, समुद्रच आहे नाही काय नदी, हा नदी आहे.
नदी आहे, नदी.
तर तिला भरपूर पाणी आलेलं आहे आणि बोट पण आहे इथं. तर बघू आता प्रिशून त्या सोबत बसता येतं का नाही येतं काय माहिती. आम्ही जेव्हा ट्रिपला आलो होतो तेव्हा बोटमध्ये पण बसलो होतो सगळेजण. हे पोरील पहा बरं, नाही तर जाईन खाली पाण्यातच डायरेक्ट, सांगताच येत नाही त्यांचं.
प्रिशू एवढं पाणी बघून त्या पाण्याकडे जायचं म्हणत होती, तर माझा हात ओढत होती.
हे बसू देईन का? बसन का?
बसायचं, बसू बघू ना.
जाऊ नाही तर पडून बरं. नाही म्हणा बसता येईल.
प्रिशू बसायचं बाळा त्या बोटमध्ये, त्या गाडीमध्ये. तिला बोट कळणार नाही. गाडी गाडी ती पाण्यातली गाडी, पाण्यात चालती.
जहाज मध्ये बसायचं का तुला? होय का? आता तुला बसायचं? बसायचं तिला बसायचं, तिला बसायचं.
बसायचं आदू. जाय तू एकटी जाते का? एकटी जाते.
जाते होय.
बघा आदूला बोट मध्ये बसायचंय. काय जाम पकडशील ना? कोणाजवळ बसायचं? पप्पा जवळ बस ना. पप्पाला आवाज दे.
त्यानंतर आम्ही सुद्धा इथे काही फोटो काढले. तर आम्हाला प्रिशू खाली घेऊनच गेली त्या पाण्यापर्यंत. तिला अगोदरच पाणी खेळायला खूप आवडतं, तर एवढं पाणी बघून ती घेऊनच गेली. बोटमध्ये बसायचं होतं आम्हाला, पण हे नाही म्हटले, यांना भीती वाटत होती, मुली होत्या सोबत त्यामुळं.
आमचं एकदम छान प्रकारे दर्शन झालं आणि काही फोटोज पण काढले आम्ही इथं. आणि आता समोर कुठं जायचं आहे आपल्याला? कुठं जायचं आहे <laughs> आता समोर बघू, रस्त्यात जे दिसन ते चांगलं ठिकाण एखादं आणि तिकडे जाऊ.
आता काही फिक्स नाही.
आदू हे बघा, आदू कशी आम्ही समोर चाललो आणि ते पाठीमागे जाते.
आदू इकडं.
<laughs> आदू चल बाळा चल. हे मंदिरामध्ये कुत्रे भरपूर आहे.
दत्तात्रेयचं मंदिर आहे ना, त्याच्यामुळं.
हा, त्याच्यामुळे कुत्रे जास्त आहे. समोर चाललो आणि आदू पाठीमागे पळतीये. चल लवकर.
चला.
<laughs> पाठीमागे ते कुत्रे दिसते, त्यांच्याकडेच पळतीये.
जर कोणाला इथे मुक्कामी राहायचं असेल तर खूप छान व्यवस्था केलेली आहे त्यांनी इथे मुक्कामी राहण्यासाठी. तिथे ह्या एवढ्या रूम आहेत. इथे या दुकाना बघून प्रिशू आणि आदू त्या दुकानांकडेच पळत होत्या, कारण त्यांना बाहेर फुगे वगैरे लावलेले होते तर ते दिसत होते त्यामुळं. आणि तिथून त्यांना आम्ही काही थोडंफार घेऊन दिलं मग, आणि त्यानंतर आम्ही लगेच निघालो. रस्त्यामध्ये जाताना आम्ही जेवण्यासाठी हॉटेलवरती थांबलो होतो, तर तिथे बैलगाडी होती. तर प्रिशू त्यांना खूप घाबरत होती, तिला वाटत होतं खरोखरचीच आहे की काय.
आम्ही जेव्हा महाबळेश्वरला आलो होतो ना, तेव्हा इथंच थांबलो होतो जेवायला.
हा का?
आमचं लग्न झालं होतं तेव्हा आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो, तर तिकडनं येताना आम्ही ह्याच हॉटेलवरती थांबलो होतो जेवण्यासाठी आणि ह्यावेळेस पण तिथेच थांबलो. इथं आल्यानंतर आम्ही अगोदर मसाला पापड खाल्ला आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मस्त जेवण केलं. जेवण झाल्यानंतर यांनी चहा घेतला तिथे.
प्रिशूनी आणि यांनी बडशूप चोरून आणली बरं हॉटेलमधून.
प्रिशूची आणि आदूची अशी मस्ती चालू होती गाडीमध्ये आणि त्यानंतर आम्ही लगेच घरी निघालो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.